हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी बनवते पालकाची सूखी भाजी.
आहेत बघा. आणि आता मी करते दादाच्या टिफिनसाठी तयारी. तर त्यासाठी बघा इथं ना मी पालक घेतला. आता ही नीट करून घेतला पालक, आता स्वच्छ धुवून घेतला. आज मी पालकाची सूखी भाजी बनवते, त्यासाठी चाललेली आहे तयारी. तर आता स्वच्छ धुवून घेतला. आता बघा पालक स्वच्छ धुवून झालेला आहे, बघू शकता. आता याला बारीक असं कट करून घेते. हे बघा असं बारीक कट करून घ्यायचं आहे. अगदी कमी साहित्यामध्ये बनवणार आहे आणि झटकीपट बनवते. बघा तुम्ही किती पटकन बनते ही भाजी आणि ना खायला पण खूप टेस्टी लागते. तर बारीक अशी कट करून घ्यायची, हे बघू शकता अशी. आता याचप्रमाणे ना सगळी भाजी मी कट करून घेते. बघा चार पाच पाकळ्या लसूण आणि कोथिंबीर वाटून घेणार आहे. तर बघा आता गॅसवर कढई ठेवले गरम करायला. आता कढई चांगली गरम झालेली आहे. आता याच्यामध्ये ना दोन चमचे तेल घालून घेते. आता तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. आता तेल गरम झाले बघा. आता याच्यामध्ये एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे. आता जिरे मोहरी चांगली फुलू द्यायची. त्यानंतर बघा याच्यामध्ये लसूण आणि कोथिंबीर घालून घ्यायची. त्याला मी बारीक वाटून वाटून घेतलेलं आहे. याच्यामध्ये मी अद्रक तेल वापरणार नाही, नाही कांदा, नाही टमाटर, फक्त लसणाची फोडणी, लसूण कोथिंबीरीची. आता हे चांगलं तळले. आता याच्यामध्ये ना ह्या बघा आपुटच अशा दोन मिरच्या घेतल्या, असं मोठ्या मोठ्या कट करून. आता ह्या घालून घ्यायच्या. आता हे पण चांगलं तळू द्यायचे मिरच्या. आता बघू शकता छान असं तळले. आता याच्यामध्ये ना पालक घालून घ्यायचं. आता पालक चांगला परतवून घ्यायचा. दुसरं काहीच मसाले घालायचे नाही याच्यात. आता बघा छान असं पालक परतवून घेतलेला आहे. त्याला पाणी घालण्याची काही गरज नाही, कारण पालकाला पाणी सुटलेलं असतं स्वतःच. आणि पालेभाज्यामध्ये ना पाणी घालायचं नाही, त्यांना शिजायला खूप कमी वेळ लागतो. आणि ही रेसिपी ना एकदम सोपी आणि अगदी घाई गडबडीच्या टायमाला तुम्ही अगदी एक पाच मिनिटामध्ये बनवू शकता बघा.
आता बघा याच्यामध्ये ना एक दोन ते तीन चमचे ना शेंगदाण्याचं कूट असं थोडंसं मोठं मोठंच वाटून घेतलेलं आहे, ते घालून घ्यायचं. पालेभाज्यांना ना शेंगाचं कूट आहे ना थोडंसं मोठं मोठंच वाटून घालायचं, लय बारीक ही असं वाटायचं नाही. आता हे ही चांगलं मिक्स करून घेऊया. आता शेंगदाण्याचं कूट मिक्स करून झालेलं आहे. तर आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं, बघून घालायचं. पालेभाज्याला मीठ जास्त लागत नाही. हे मिक्स करून घ्यायचं छान असं आणि एक दोन मिनिटं ही भाजी शिजवून घ्यायची, जेणेकरून सगळं मीठ ना भाजीमध्ये मिक्स व्हावं, सगळ्या भाजीला लागू व्हावं मीठ. तुम्हाला अशा साध्या सोप्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला लाईक करत जा, कमेंट करत जा, जास्तीत जास्त शेअर करत जा.
आणि बेल आयकॉन क्लिक करा.
आणि ना ह्या भाजीवर ताट न झाकता शिजवून घ्यायचं, नाहीतर ना भाज्या काळ्या पडतात बघा, कलर बदलतो यांचा. त्यामुळे ना न झाकण झाकताच छान अशी शिजवून घ्यायचं. आणि एकदम कमी टायमामध्ये मस्त अशी आपली पालकाची भाजी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता हिचा कलर थोडाही बदललेला नाही आणि अगदी पाच मिनिटामध्ये बनते बघा. घाई गडबडीच्या टायमाला तुम्ही एक पाच मिनिटामध्ये छान अशी भाजी बनवून देऊ शकता. आणि ह्या भाजीला तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत खायला खूप छान लागते. तर बघू शकता अगदी कमी तेलामध्ये ही भाजी तयार झालेली आहे.